तर मुंबईमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय, समुद्रालाही उधाण आलेलं आहे आणि आपण बघतोय की अजूनही पावसाची संततधार सुरूच आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, समुद्राला उधाण आलेलं आहे, उंचच उंच लाटा उसळत आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडल्या गेल्या त्यांच्याकडनं. जुई, काय अपडेट्स आहे?
अगदीच आपण पाहतोय सौरभ की मुंबईमध्ये एका मोठ्या विश्रांतीनंतर पावसाला सुरुवात झाली आणि मुसळधार पाऊस मुंबईमध्ये सकाळपासूनच पडतोय. जरी आता पावसाने जरा विश्रांती घेतली असली तरी देखील हलक्या हलक्या पावसाच्या सरी ह्या बरसतच आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर मग समुद्राला उधाण आलेलं आहे आणि हाय टाईड असल्याने समुद्रात उंचच उंच लाटा आपल्याला पाहायला मिळत आहेत. हवामान विभागाने अंदाज दर्शवला होता की आज देखील पाऊस असाच पडत राहणार आहे आणि त्या हिशोबाने आज सकाळपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. परंतु आता 4 वाजता हायटाईडची वेळ दिली गेली होती आणि त्यानुसार तो अंदाज अगदी बरोबर ठरतोय. आपण पाहतोय की उंचच उंच लाटा समुद्राच्या बाहेर देखील फेकल्या जात आहेत. एकीकडे प्रशासनाने आणि पोलिसांनी आवाहन केलं होतं नागरिकांना की कोणीही हायटाईडच्या वेळी आणि विशेष म्हणजे जेव्हा मुसळधार पाऊस पडत असेल आणि हायटाईड असेल तेव्हा घराबाहेर जास्त पडू नका, समुद्र किनाऱ्यापासून लांब राहा. पण आपण पाहतोय की नागरिक हे समुद्र किनाऱ्यापाशी लगतच उभे राहून या संपूर्ण परिसराचा आणि या पावसाचा आनंद घेताना आपल्याला ते पाहायला मिळत आहेत. मात्र कुठेतरी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. हा पाऊस जो आहे तो आज दिवसभर असाच राहण्याचा अंदाज देखील दर्शवला गेला आहे आणि आपण पाहतोय की समुद्राच्या बाहेर देखील या लाटा फेकल्या जात आहेत. त्यामुळे निश्चितच नागरिकांनी देखील सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद जुई.